आणि मला सांगायला आनंद आहे की त्यावेळेला एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील आणि देवेंद्रजी फडणवीस असतील, त्या तिघांनी आमच्या प्रश्नाला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि तिथल्या तिथं जाहीर केलं की यांच्यावर नुकसान भरपाई येणाऱ्या आठ दहा दिवसांमध्ये भरून मिळेल. प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित होता, का त्याचं काही उत्तर मिळत नव्हतं, पण आम्ही बरोबर वेळ साधून प्रश्न मांडला आणि त्याचं उत्तर काढलं. पण दुर्दैवानं काय झालं तर सोशल मीडिया, श्रेयवादाची लढाई असते. आम्ही आमची जबाबदारी एक काम केलं आणि सोडून दिलं. चला, लोकांना पैसे मिळतात, मिळाले, लोकांचं कल्याण झालं, लोकांना भरपाई मिळाली. परंतु काही संघटनांनी, काही लोकांनी त्याच्यावर राजकारण केलं की त्यांनी आंदोलन केलं, त्यांनी उपोषण केलं म्हणून ते पैसे मिळाले. आणि त्याचा फटका मला लोकसभेच्या निवडणुकीला बसला, आमदार साहेबांना विधानसभेच्या निवडणुकीला बसला. लोकांना कळलं नाही की शेवटपर्यंत हे काम कुणी केलं. अशाच प्रकारची कामं आतापर्यंत आम्ही करत आलो.